नमस्कार सर्वांचं धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनलवरती मी मनापासून स्वागत करतो. माझं मत या कार्यक्रमामध्ये आजचा विषय जो आहे तो आहे महायुती जिंकण्याची पाच महत्त्वाची कारणं कोणती. लोकसभेला ज्या पद्धतीनं मतदान झालं आणि त्या मतदानामध्ये महायुतीला मोठा फटका बसला. महायुती जवळपास सतरा जागावरती पोहोचली आणि एकतीस जागांवरती महाविकास आघाडीला यश आलं. यानंतर मधल्या कालावधीमध्ये जवळपास आपण बघितलं असेल सरकार स्थापन झालं दिल्लीतलं आणि मग राज्यामध्ये देखील पुन्हा महाविकास आघाडीची सत्ता येण्याची चिन्ह वाटत होती. परंतु मधल्या कालावधीमध्ये असं काय घडलं किंवा कोणत्या गोष्टीनं महाविकास आघाडीची सत्ता आली नाही, ती महायुतीकडे गेली, त्याची काही महत्त्वाची कारणं मी आपल्यासमोर ठेवणार आहे. आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. यामध्ये सग सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर ठरला तो किंवा गेम चेंजर म्हणा, जी सत्ता टिकवण्यासाठी महायुतीला मदत झाली त्यामध्ये लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी वीज बिल योजना किंवा वयोश्री योजना ह्या महत्त्वाच्या काही योजना होत्या. त्यातली त्यात जास्त बेनिफिट देणारी जी आहे ती लाडकी बहीण योजना, जिनं सतत महिलांच्यामध्ये जागरूकता ठेवली, हप्ते देण्याच्या माध्यमातून, वेगवेगळ्या टप्प्यावरती पैसे देण्याच्या माध्यमातून एक प्रचार प्रसार देखील महायुतीचा केला. जो रोष पक्षफुटीनंतरचं किंवा जे महाविकास आघाडीबद्दल सॉफ्ट कॉर्नर होता तो कमी करायला ही लाडकी बहीण योजना, तिचा प्रचार प्रसार करणं, महिलांनी त्या योजनेच्या माध्यमातून <coughs> आपली आणि आपल्या घरातली मतं देखील वळवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडलेली आहे. आणि आपण पाहिलं असेल मतांचा टक्का जो आहे तो टक्का जो आहे तो प्रचंड वाढला. एक महत्त्वाचं कारण जे आहे ह्या योजना आहेत किंवा शेतकऱ्यांना वीज मोफत देण्याबाबतची योजना आणि जाहीरनाम्यामध्ये काही तरतुदी केलेल्या आहेत, हा एक फॅक्टर त्याच्यामध्ये महत्त्वाचा आहे. दुसरं दुसरा जो मुद्दा आहे, निवडणुकीत यांनी वाद टाळले. मुख्यमंत्र्याचा चेहरा कोण, जागा वाटपाच्या बाबतीतले वाद असतील ते बसून एकोप्यानं ते सोडवले, जास्त चव्हाट्यावरती येऊ दिले नाहीत किंवा माध्यमांमध्ये येऊ दिले नाहीत. दुसऱ्या बाजूला मात्र महाविकास आघाडीमध्ये जागेच्यावरूनच सारखे वाद होत होते. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असणार याच्यावरनं वाद होताना दिसले. हे वादविवाद जे आहेत हे टाळल्याशिवाय कुठले उमेदवार कुठे बसवायचे, योग्य उमेदवार बसवणं, जे लोकसभेला महाविकास आघाडीनं टायमिंग साधला, मतदारांची मानसिकता साधली, उमेदवार साधले, हा फॅक्टर अत्यंत महत्त्वाचा त्या ठिकाणी राहिला. यानंतर तिसरा फॅ जो फॅक्टर होता जो आरक्षण विषयावरनं बरेच रणकंदन महाराष्ट्रामध्ये माजलेलं होतं. यामध्ये ओबीसी आरक्षणाचा मुद्दा असेल, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, धनगर आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा आदिवासी, ते ज्या पद्धतीनं या ठिकाणी लोकसभेला इफेक्टिव्ह राहिले तसे विधानसभेला पण बघितलं असेल एवढे मुद्दे हे इफेक्टिव्ह राहिले नाहीत. त्यांना लक्षात आलं की महायुती आणि महाविकास आघाडी ही दोन्ही मतदान करत करण्यापूर्वी जे ज्या पद्धतीनं आरक्षणाचे विषय मार्गी लावले पाहिजेत ते लावणार नाहीत आणि दोघांच्याकडनंही तेवढी आश्वासकता वाटली नाही आणि त्याच्यामुळं इफेक्टिव्ह मुद्दा हा काही राहिला नाही. आणि म्हणून आपण ज्या ज्यावेळी बघितलं असेल धनगर आरक्षणाचा मुद्द्याच्या अनुषंगानं आपण आंदोलन केलं आणि त्यानंतर आता लेटेस्ट आपण ज्यावेळेस विधानसभेपूर्वी सर्वे घेतले होते जवळपास एकोणसाठ साठ टक्के धनगर जे आहेत हे महायुतीच्या बाजूने असल्याचे कौल आपल्या चॅनलवरती अद्यापही त्याचं सर्वेचं स्टेटस आपण पाहू शकता की साठ टक्क्याच्या आसपास धनगर बांधव जे आहेत हे महायुतीसोबत असल्याचं आपल्याला वारंवार दिसून येत होतं. शिवाय ओबीसी फॅक्टर जो लोकसभेला निर्णायक ठरला नाही तो या विधानसभेला ठरल्याचा बोलबाला मराठवाड्यामध्ये विशेषतः जो आहे त्याचा प्रभाव राहिल्याचं बोललं जातं आहे. आणि त्याच्यामुळं जे महायुतीला ओबीसींच्या उमेदवारांना महायुतीनं भरभरून मतदान केलं आणि एक गट्टा मतदान केलं असं देखील बोललं जात आहे. अनेक ठिकाणी तसं चित्र आहे आणि हा इफेक्ट जो आहे तो विशेषतः मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती जाणवलेला आहे. यानंतर जी प्रचार यंत्रणा होती, महाविकास आघाडीची प्रचार यंत्रणा आणि महायुतीची प्रचार यंत्रणा गाफील राहिले मधल्या कालावधीमध्ये. आता आपल्याला जसं लोकसभेला घडलं त्याच पद्धतीनं लोक मदत करतील, त्याच पद्धतीनं आपण लीडवरती राहू, किंबहुना आपल्याच बाजूनं जनरेट आहे जनतेचा जो अंडर करंट आहे तो ओळखायला देखील कमी पडले. जे लोकसभेला शेतकऱ्यांचे मुद्दे होते त्याचे विशेषतः कांद्याचे असेल, त्यानंतर सोयाबीनचा, कापसाचा मुद्दा होता, काही त्याच्यावरती तरतुदी करण्यात नरेंद्र मोदी असतील किंवा राज्यातलं सरकार असेल यांनी काही तरतुदी करण्याचा प्रयत्न केला आणि काही कमिटमेंट देण्याचं देखील धोरण या ठिकाणी घेतलं गेलं. आणि म्हणून हा मुद्दा जो आहे हा मुद्दा लोकसभेला प्रभावी ठरला तसाच तो विधानसभेलाही ठरेल अशी धारणा महाविकास आघाडी होती, परंतु तशा पद्धतीचं काही घडताना दिसलेलं नाही. महाविकास आघाडी पूर्णपणे गाफील राहिली. जे विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरे हे फार गाफील राहिले, ते मागच्याच याच्यामध्ये तेच मुद्दे ज्या विधानसभे लोकसभेला मुद्दे वापरले सेम टू सेम मुद्दे जे आहेत ते विधानसभेला वापरताना आपल्याला दिसले आणि त्याच्यामुळं जे झालं त्याच्यातनं त्यांना काय फायदा झाला काय तोटा झाला ह्याचं विश्लेषण ते करतीलच. आता आपण कुठे चुकलो, आपली यंत्रणा कुठे चुकली, परंतु जे जे काही घडलं त्यामध्ये निर्णायक बाबी होत्या की सामाजिक समीकरणं जोडण्याचा प्रयत्न केला. उमेदवाऱ्या देताना देखील वेगवेगळे समाज घटकांना उमेदवाऱ्या कशा साधता येतील, कशा देता येतील आणि ती समीकरणं जाती समीकरणांची बेरीज करून मतांची बेगमी आपल्या बाजूनं कशी करता येईल यासाठी देखील महायुतीनं जी डावपेच आखले होते, उमेदवाऱ्या तशा दिल्या. आणि आपण बघितलं असेल की बहुतांश त्यांचे जे उमेदवार आहेत ते सामाजिक समीकरणांच्या जुळणीमुळं देखील विजयी झाल्याचे आपल्याला दिसून येतं. माध्यमांचा वापर सोशल मीडियाचा असेल, म्हणजे प्रचार प्रसार यंत्रणा ज्या पद्धतीनं राबवली गेली यामध्ये प्रचाराचं साहित्यापासून आपण विचार करायला गेलो तर प्रचार साहित्य असेल, सोशल मीडियाचा वापर करणं, यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, सगळ्यामध्ये सातत्याने ज्या पद्धतीनं जाहिरात केली गेली तो विषय असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियातनं असेल, प्रिंट मीडियातनं प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी यंत्रणा, प्रचार यंत्रणा जी आहे ती लावली. शिवाय दिमतीला वेगवेगळ्या संघटनांच्या यंत्रणा असतील, संस्थांच्या यंत्रणा असतील, जातीय संघटनांच्या यंत्रणा असतील, ह्या देखील दिमतीला घेतल्या गेल्या. आणि याचा इफेक्ट आपण बघितला की या पाच मुद्द्यांमुळं जे ज्या पद्धतीनं महायुतीनं प्रभावीपणे ह्या सगळ्या बाबींची हाताळणी केली गेली आणि समन्वय ठेवला. निवडणुकीच्या कालावधीमध्ये तीन पक्ष आणि बाकीचे त्यांच्यासोबत असलेले मित्रपक्ष यांच्यातमध्ये सातत्याने समन्वय राहिला, कुठल्याही प्रकारे वादविवाद होणार नाही त्याची काळजी घेण्यात आली आणि याचा प्रभाव आपल्याला निकालांवरती दिसून आला. शिवाय एक जो फॅक्टर होता आपण बघितला असेल की ध्रुवीकरण करण्यामध्ये देखील अनेक ठिकाणी ते यशस्वी झाले. ज्या पद्धतीची रणनीती आखली, विभाजन करणं, मतांचं विभाजन करणं म्हणजे महाविकास आघाडीच्या मताचं विभाजन जे लोकसभेला शक्य झालं नाही, परंतु यावेळी मात्र ते त्यांना साधता आलं. यामध्ये तिसरी आघाडी असेल, चौथी आघाडी असेल, वंचित असेल, रासप असेल, मनसे असेल आणि अपक्ष अशी वेगळी फळी मतांचं विभाजन करण्यासाठी ज्या पद्धतीनं स्ट्रॅटेजिक अरेंजमेंट करण्यात आली ते गणित हे पक्क बसलं यावेळी. आणि त्याच्यामुळं जे जे लढती काटावरच्या लढती होत्या तिथे विजय मिळवण्यात यशस्वी झाले. आणि अनेक ठिकाणी आपण बघितलं असेल पंधराशे, हजार, दोन हजार मतांनी विजय त्यांना संपादित करता आला. दुसऱ्या बाजूला शरद पवार गटाच्या बाबतीत ट्रम्पेट चिन्ह, जे लोकसभेला ट्रम्पेट चिन्हाचा गोल झाला होता तोच या ठिकाणी देखील जवळपास दहा उमेदवारांना ट्रम्पेट चिन्हाचा फायदा आपल्याला होताना दिसून आलेला आहे. ट्रम्पेट चिन्हाला जेवढी मतं पडलेली आहेत तेव्हा त्यापेक्षा कमी मतांनी म्हणजे हजार, बाराशे, पंधराशे, दोन हजार मतांनी अनेक उमेदवार निवडून आलेले देखील आपल्याला दिसतात. तर या पद्धतीनं महायुतीला या पाच मुद्द्याच्या आधारे फायदा झालेला आहे, निवडणूक जिंकता आलेली आहे. आणि याच्यातून आपण काय शिकायचं तर निवडणुकीची स्ट्रॅटेजी कशा पद्धतीने आखायची, उमेदवार सिलेक्शन कसं करायचं, त्या उमेदवारांनी देखील आपला जो काही कामकाज आहे, परिचय आहे कसा करायचा, आपल्या कार्यक्षेत्रात काम कसं करायचं, हे तुमच्या आमच्यासाठी याच्यातून शिकण्यासारखं आहे. हे सांगायचे कारण की आपण काय शिकलं पाहिजे, आपण काय घेतलं पाहिजे, हा मुद्दा याच्यातून महत्त्वाचा आहे. तर माझं मत, हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला, हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून कळवा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला चॅनल विसरू नका. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि कार्यक्रम थांबवतो. पुन्हा भेटूया वेगळ्या विषयासह. तुर्तास आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.